ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला आतापासूनच सुरुवात झाली असून संभाव्य उमेदवारांनी आतापासूनच विधानसभा क्षेत्रात छुपा रुस्तम मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातून दोन पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीचे अतुल देशकर हे आमदार होते, मात्र तिसऱ्या वेळेस ते आमदार होऊ शकले नाहीत. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार सलग दोनदा आमदार झाले, मात्र तिसऱ्या वेळेस आमदार होतील की नाही अशी शंका सध्या मतदारसंघातून दिसून येत आहे. सध्या ओबीसी प्रवर्गातून अखिल कुणबी समाजाचा आमदार असावा असा कौल सध्या मतदारांमध्ये दिसतो आहे. त्यामुळे युवा नेतृत्वाचे भाजप आणि काँग्रेस गोटातून संधी मिळाल्यास काँग्रेसकडून संभाव्य यादीत माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश कांबळे, प्रमोद चिमुरकर, ॲडव्होकेट गोविंद भेंडारकर, भारतीय जनता पार्टीकडून दीपक उराडे, प्राध्यापक प्रकाश बगमारे, कृष्णा सहारे, डॉक्टर गोकुळदास बालपांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अविनाश राऊत, विनोद नवघडे, रिपब्लिकन पार्टीचे देवेश कांबळे, भाकपचे विनोद झोडगे पूर्वतयारीने निवडणूक लढतीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून समजते. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा भाग असलेल्या ब्रह्मपुरी, सिंदेवाही, सावली या विधानसभा मतदारसंघात लोकसभेच्या निकालामध्ये ओबीसी मतांचा प्रभाव पडला असल्याचा सूर राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे. आमदार विजय वडेट्टीवार यांना शह देण्याकरिता भाजपला नव्या चेहऱ्याची गरज असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मोठ्या प्रमाणात अखिल कुणबी समाज या विधानसभा क्षेत्रात आहे. त्यांचा निश्चितच एक आमदार होईल इतका संख्याबळ त्यांच्याकडे आहे. मात्र गेल्या वीस वर्षापासून भाजपकडून ओबीसी नेतृत्वाला संधी दिली जात नसल्याने ओबीसी वर्गात तीव्र नाराजी आहे. यात ओबीसी उमेदवार देण्याची मागणी कार्यकर्त्यांकडून केली जात असल्याने भाजप आगामी विधानसभा निवडणुकीत कुणबी चेहरा उतरवण्याच्या तयारीत असल्याच्या हालचाली भाजप गोटात सुरू झाल्याने इच्छुक उमेदवारांची भाजपमध्ये गर्दी वाढू लागली आहे. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.